हाय मैत्रिणींनो, आपल्या SK Aari designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण चेन स्टिच आणि उलटी पुलटी स्टिच कशी करायची ते शिकणार आहोत. तर मी इथे जरी थ्रेडला गाठ मारून घेतलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला कॉटनचा कपडा रिंगला लावून घ्यायचा आहे. तर मी ते लावून घेतलेलं आहे आणि एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे आपली आपण स्टिच केलेलं ते वाकडं तिकडं होणार नाही. तर बघा, मी इथे तुलिपची 23 नंबरची सुई वापरणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला इथे अगोदर चेन स्टिच टाकून घ्यायचे आहे. तर चेन स्टिच येत नसेल तर बघा, मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. किंवा मी आता थोडक्यात सांगते तुम्हाला कशी चेन स्टिच करायची. तर बघा, आपली सुई जी असते ती उभी पकडायची आणि तिचं जे छोटं टोकं असतं ते आपल्याला ज्या साईडला चेन स्टिच न्यायचं आहे त्याच साईडला ठेवायचं आणि सुई खालती घालायची. सुई खालती घातल्यानंतर त्या दोरा अडकवून सुई वरती घेताना मागे थोडासा टर्न करायचा आणि नंतर सुई खाली घालायची. अशीच रिपीट पद्धत करायची. तर बघा, इथे माझी चेन स्टिच टाकून झालेली आहे. तर आपल्याला गाठ मारायची आहे. गाठ मारल्यानंतर बघा, पहिला टाका चेन स्टिचच्या अलीकडे घेतल्यानंतर दुसरा टाका चेन स्टिचच्या थोडं वरती पलीकडच्या साईडला घ्यायचा आहे. बघा मी सांगते. तर बघा मैत्रिणींनो, पहिला टाका पलीकडे घेतला, नंतर दुसरा टाका चेन स्टिचच्या अलीकडे घ्यायचा आहे. थोडे थोडे वरती वरती घ्यायचे आणि चेन स्टिचला चिटकूनच टाके टाकायचे, म्हणजे फिनिशिंग येते. तर बघा, टाका अलीकडे टाकला, नंतर पलीकडे. तर बघा, मी इथे झूम करून दाखवले थोडं. टाका अलीकडे घ्यायचा, नंतर थोडा वरती पलीकडे घ्यायचा, नंतर थोडा वरती अलीकडे घ्यायचा, असंच करायचं आहे. तर बघा, चेन स्टिच एकदा आली की तुम्हाला झिकझॅक स्टिच जास्त अवघड नाही जाणार. तर तुम्ही अगोदर चेन स्टिचची प्रॅक्टिस करा. तर बघा मैत्रिणींनो, तर मी परत एकदा सांगते, आपण जी चेन स्टिच घेतलेली आहे तर त्याच्या अलीकडे एक टाका टाकायचा आणि थोडं वरती पलीकडे एक टाका टाकायचा, नंतर अलीकडे एक टाकायचा, अशीच रिपीट पद्धत करायची आहे. तर आता आपण उलटी पुलटी स्टिच कशी करायची तर ते शिकणार आहोत. तर पहिला एक मोठा टाका टाकायचा, नंतर एक छोटा टाका टाकायचा आणि नंतर रिटर्न मागे एक छोटा टाका टाकायचा, नंतर एक मोठा टाका टाकायचा, नंतर त्याच्याच पुढे एक छोटा टाका टाकायचा आणि त्याच्याच मागे एक छोटा टाका टाकायचा. तर बघा हे सोपं आहे, थोडंसं प्रॅक्टिस करा. एक मोठा टाका टाकायचा, नंतर त्याच्याच पुढे एक छोटा टाका टाकायचा आणि जी अगोदर आपण मोठा टाका टाकलाय त्याच्यामधून मागे एक छोटा टाका टाकायचा. तर बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, एक मोठा टाका टाकायचा, नंतर त्याच्याच पुढे एक छोटा टाका टाकायचा चिटकूनच आणि मागे एक छोटा टाका टाकायचा. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करावी लागेल. आरीवर्कचं कोणतंच काम प्रॅक्टिस केल्याशिवाय जमत नाही. तर बघा एक लॉंग टाका टाकायचा आहे, नंतर एक छोटा टाका टाकायचा आहे आणि नंतर मागे एक छोटा टाका टाकायचा आहे, नंतर एक मोठा टाका टाकायचा आहे, नंतर त्याच्याच पुढे एक छोटा टाका टाकायचा आहे आणि मागे एक छोटा टाका टाकायचा आहे. तर बघा, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मणिकाम शिकणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.